नमस्कार, आमच्या Satte pe Satta ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मागच्या वेळी आपल्यासोबत संस्कृती जोशी मॅडम होत्या, ज्यांनी आपल्याला ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्र ह्याविषयी भरपूर सगळ्या गोष्टी सांगितलेल्या होत्या आणि आज आपण पुन्हा एकदा ह्या एपिसोडमध्ये फक्त ज्योतिषशास्त्र ह्या विषयावरती अगदी डिटेलमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तर आपण मागच्या वेळी चर्चा केली होती त्यावेळेला कुंडली हा शब्द बऱ्याच वेळा ऐकू आला होता किंवा आपल्यासुद्धा डेली लाईफमध्ये किंवा ज्योतिष हा विषय आला की कुंडली हा विषय होता. एक्झॅक्टली कुंडली असते काय मॅडम?
कुंडली म्हणजे तुमच्या जन्माच्या वेळी आकाशात ग्रहांची जी स्थिती आहे त्याचा एक नकाशा म्हणू शकता तुम्ही कुंडलीला, की कुठला ग्रह आकाशात कोणत्या स्थानावरती आहे, कोणत्या राशीत स्थित आहे, त्याचा जो एक नकाशा बनतो त्याला तुमची कुंडली म्हणतात. कुंडली जी आहे ती एकदाच जन्मतारीख आणि जन्मानुसार बनलेली असते, जन्मवेळेनुसार तुमच्या, आणि ती पुन्हा कधीही चेंज होत नाही. त्याच्यामुळं मग ते आकाशातले ग्रह तुमच्या कुंडलीतल्या कोणत्या स्थानात आहेत, ते तुमच्या लाईफवर कसा इम्पॅक्ट करतील, याचं सगळं प्रेडिक्शन जे आहे ते त्या कुंडलीतून केलं जातं.
आणि बऱ्याचदा आपण असं सुद्धा बघतो की माझी रास ही आहे, माझी जन्मरास ही आहे, माझ्या नावावरून रास ही आहे, पण मग एक्झॅक्टली रास ही कोणती असते किंवा कुठली कन्सिडर केली पाहिजे, ती कशी ठरते?
रास कोणती आहे याच्याबद्दल लोकांच्या मनात बरंच कन्फ्युजन आहे. कुणी असं म्हणतं की माझ्या नावाचं जे पहिलं अक्षर आहे त्याच्यावरून माझी रास ठरते, परंतु खरं पाहता तसं नाही. तुमची जी कुंडली बनते त्या कुंडलीनुसार तुमची रास ठरते. तुमच्या जन्माच्या दिवशी, तुमच्या जन्माच्या वेळी चंद्र ज्या राशीमध्ये स्थित असतो ती तुमची रास असते. मग हे आपल्याला कसं कळतं, तर तुमची कुंडली जेव्हा तुम्ही उघडाल तेव्हा चंद्र ज्या स्थानात असेल किंवा ज्या राशीत असेल ती तुमची रास, आणि त्याच्यावरूनच तुमचं जन्माक्षर ठरतं आणि जन्मनावही ठरतं.
अच्छा, आणि पुन्हा एकदा कुंडलीवरती माझा एक अजून प्रश्न असा होता की कुंडलीवरनं प्रेडिक्शन्स करतो आपण, तर ते प्रेडिक्शन्स कितपत खरे असतात किंवा काय काय प्रेडिक्ट त्यानुसार केलं जाऊ शकतं?
तसं पाहता कुंडली हा तुमच्या संपूर्ण जन्माचा आलेख असतो. तुमचा एक आयुष्य कसं चालणार आहे याचा एक मॅपच कुंडलीच्या रूपाने तुमच्या हातात आलेला असतो. कुंडलीतून आपण तुमच्या स्वतःच्या पर्सनॅलिटीबद्दल, कुंडलीत जे 12 भाव आहेत ते तुमच्या आयुष्यातल्या वेगवेगळ्या फील्ड्सना दाखवणारे भाव असतात. थोडक्यात सांगायचं तर की तुमच्या आयुष्यात संपत्ती किती राहील, तुमचे अपत्य किती राहतील, तुम्ही किती प्रॉपर्टी कराल, किती घरदारं तुमचे होतील, किंवा तुमचं शिक्षण कोणत्या क्षेत्रात होईल, तुम्ही नोकरी कोणत्या साईडला केली पाहिजे, या सर्वांगीण गोष्टी तुमच्या लाईफशी रिलेटेड ज्या पण गोष्टी आहेत त्या सगळ्यांचा विचार कुंडलीतून करता येतो.
आणि जसं की तुम्ही आता सांगितलं प्रेडिक्शन्सबद्दल, तर या प्रेडिक्शनचा आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये काय फायदा होऊ शकतो किंवा आपण त्याचा कसा यूज करू शकतो?
कुंडली जेव्हा आपण पाहतो तेव्हा निश्चितच आपल्याला कुठली तरी अडचण असते लाईफमध्ये, कुठल्या तरी गोष्टीसंबंधी प्रॉब्लेम आलेला असतो, तेव्हाच आपण मोस्टली कुंडली पाहतो. सहज कुंडली पाहणारे फार क्वचित असतात की मला माझ्या भविष्याबद्दल काहीतरी माहिती पाहिजे असे म्हणून कुंडली पाहणारे खूप कमी असतात. जेव्हा लाईफमध्ये कुठली तरी अडचण येते, कुठला तरी प्रॉब्लेम येतो, मोस्टली तेव्हाच लोक आपली कुंडलीचा विचार करतात किंवा कुंडली एखाद्याला दाखवायचा विचार करतात.
मग जर समजा एखाद्याचा संततीचा इश्यू असेल किंवा संततीसंबंधी काही अडचणी असतील तर मग ती सॉल्व्ह करण्यासाठी तुमच्या कुंडलीमध्ये एक स्थान असतं, जे पंचम स्थान ज्याला आपण म्हणतो, फिफ्थ हाऊस, ते तुमच्या संततीशी रिलेटेड असतं. मग त्या स्थानात कोणते ग्रह आहेत, तसंच ग्रहांमध्ये पण गुरु हा ग्रह संततीचा कारक ग्रह मानला जातो. मग तुम्हाला संतती न होण्याचं, संतती विलंबाने होण्याचं किंवा या सगळ्या गोष्टींचं नेमकं कारण काय आहे ते तुमच्या कुंडलीवरती आपल्याला लक्षात येतं. जसं की तुमचा गुरु खराब आहे म्हणून संततीला अडचणी आहेत, तुमचा पंचम भाव खराब आहे म्हणून संततीला अडचण आहेत, नेमकी संततीची अडचण काय आहे त्यानुसार मग त्याच्यावरती उपाययोजना केल्या जातात. उपाययोजनेमध्ये तुम्हाला जे काही उपाय सांगितले जातात त्याच्यामुळे एकतर रत्नधारण असतं, एखाद्या यंत्राची उपासना करणं असतं किंवा एखादा मंत्र, एखादं स्तोत्र यांचं चॅन्टिंग करणं, या गोष्टी त्याच्यात येतात. ते पण डिसाईड असतं की तुम्ही कशा प्रकारच्या पर्सन आहात, त्याच्यावरती तुम्हाला कोणती रेमेडी द्यायची हे डिपेंड असतं. म्हणजे तुमची रास कोणती आहे त्या राशींचे पण प्रकार असतात. राजस, तामस आणि सात्विक अशा तिन्ही वर्गांमध्ये राशी मोडतात. मग ज्या राशी तामस प्रवृत्तीच्या आहेत त्यांना सगळं शॉर्टमध्ये हवं असतं, ते खूप दीर्घकालीन तपस्या वगैरे नाही करू शकत. मग या लोकांसाठी रत्न हा बेटर ऑप्शन राहतो, ते लवकर रिलेट करतात त्या गोष्टीशी. ज्या ज्या व्यक्ती राजस प्रवृत्तीच्या असतात त्यांना यंत्र साधना, थोड्या काळापुरती उपासना एका पर्टिक्युलर टाइमसाठी, आणि ते त्याच्याशी चांगल्या प्रकारे रिलेट करतात आणि मग त्यांना त्याचा आउटपुट मिळतो. सात्विक राशीच्या व्यक्ती असतील त्यांच्यासाठी मंत्रोच्चार खूप चांगले असतात, मंत्रोच्चाराने त्यांना त्याचा जास्त बेनिफिट मिळतो. मग अशा प्रकारे पर्सन वाईज रेमेडीज पण चेंज होतात.
ओके. आणि ज्योतिषशास्त्रामध्ये किंवा डेली लाईफमध्ये एक नेहमी आणि फेमस असा शब्द असतो तो म्हणजे साडेसाती.
बरं,
खरोखर ही साडेसाती काय प्रकार आहे? खरंच घाबरण्यासारखी खरंच गोष्ट आहे का?
साडेसाती म्हणजे शनीचं तुमच्या राशीवरून होणार भ्रमण. प्रत्येक ग्रह तुमची मूळ जन्मकुंडली जरी बदलत नसली तरी ग्रह हे बदलत असतात, सतत राशी परिवर्तन करतात. आणि शनी हा सगळ्यात स्लो ग्रह आहे. शनी एका राशीतून दुसऱ्या राशीत जायला साधारण 2.5 वर्षाचा वेळ घेतो आणि तो एवढा स्लो असल्यामुळे त्याचे इम्पॅक्ट पण स्लो आहेत. म्हणजे तो जेव्हा तुमच्या राशीवरती असतो तेव्हा तुमच्या आधीची एक रास आणि तुमच्या नंतरची एक रास अशा दोन्ही राशींना आपल्या इम्पॅक्टमध्ये घेतो. म्हणून हा टोटल अडीच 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 असा तिन्ही राशींचा मिळून 7.5 वर्षाचा कालावधी असतो, त्याला आपण साडेसाती असं म्हणतो. आता ही साडेसाती बद्दल बरेचसे मतमतांतर आहेत, लोकांना खूप भीती वाटते शनीची साडेसाती आली. पण ॲक्च्युली प्रत्येक ग्रहाची जी दशा महादशा येते किंवा साडेसाती येते या गोष्टीत घाबरण्यापेक्षा ते नक्की काय आहे हे जाणून घेतलं तर आपल्याला आपलं लाईफ जगणं सोपं होतं. याचं कारण हे की शनी जो आहे तो त्याचा रोल, त्याला दुःखाचा कारक ग्रह म्हटलंय. कारकत्व जे आहे त्याच्याकडे दुःखाचं कारकत्व आहे.
पण तो जेव्हा साडेसातीचा वेळ येतो तेव्हा माणूस आपोआप अध्यात्माकडे जातो, अध्यात्म मार्गाला लागतो. जो व्यक्ती आध्यात्मिक असतो, जो स्वत्व विसरतो, त्याला साडेसाती त्याच्या लाईफमध्ये कधी आली आणि कधी गेली कळतच नाही. हा एक मार्ग आहे आपल्याला सांगितलेला किंवा आपल्याला दिलेला की तुम्ही आता ह्या सगळ्या मोहबंधनांमध्ये न अडकता एक विरक्तीच्या मार्गाने लाईफ जगण्याचा प्रयत्न करा, त्याची प्रॅक्टिस करा. हे तुम्हाला साडेसाती सांगते. तुम्ही जर अहम सोडला, कर्तेपणा सोडला, स्वतःकडे घेणं प्रत्येक गोष्टीचा, मी करता, मी हे केलं, मी ते केलं, हा मीपणा तुमचा काय आहे, तुम्हाला तुमची थोडक्यात तुमचे स्थान काय आहे हे दाखवायचं काम साडेसाती करते.
खूपच म्हणजे हा विषय फारच डिटेल आहे आणि खूप सगळ्या गोष्टी अगदी आपण वरवरती अशा डेली लाईफमध्ये बघतो, पण त्याचा अर्थ फार वेगळा असतो आणि शिकण्यासारखं आहे खरंच हे शास्त्र. तर मॅडम, तुम्ही ज्योतिषशास्त्र शिकवतात, मग त्याच्यामध्ये काही अशी एलिजिबिलिटी असते का, किंवा कोण कोण शिकू शकतं, किंवा स्पेसिफिक कम्युनिटीचेच लोक शिकू शकतात का, असं काही आहे का?
असं अजिबात काही नाही. ज्योतिषशास्त्रामध्ये ज्याला इंटरेस्ट आहे, ज्याला या शास्त्रावरती श्रद्धा आहे, असा कोणताही व्यक्ती हे शास्त्र शिकू शकतो. कोणत्याही बेसिक नॉलेजची त्याला गरज नाही, कोणत्याही एज्युकेशनची गरज नाही, कोणत्याही एज रिस्ट्रिक्शन्स नाहीत. कोणत्याही वयात कितीही शिक्षण झालं असेल तुमचं, जास्त झालं असेल, कमी झालं असेल, तरीही तुम्ही ज्योतिषशास्त्र शिकू शकता. फक्त या विषयावरती तुमची श्रद्धा असायला पाहिजे, शिकण्याची तयारी असायला पाहिजे. आणि याच्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचे बेसिक ज्ञान असायला, बऱ्याच जणांचा प्रश्न येतो की शिकायचं आहे, मग शिकायला आम्हाला आधी काय माहीत असायला पाहिजे, कोणतं ज्ञान आम्हाला पाहिजे तर आम्ही शिकू शकतो, असं काही नाही. तुम्ही बेसिकपासून शिकायला सुरुवात करू शकता आणि एक उत्तम ज्योतिषी बनू शकता.
पण मग त्या बेसिकमध्ये नेमकं काय येतं, की बेसिकमध्ये नेमकं काय शिकवलं जातं?
आता बेसिकमध्ये म्हणजे माझं स्वतःचं असं मत आहे की जसं आपल्याला बाकी सगळ्या इतर गोष्टींची बेसिक नॉलेज असतं आपल्या डे टू डे लाईफ जगायसाठी, तसं ज्योतिषचं पण एक बेसिक नॉलेज सगळ्यांना असायला पाहिजे. त्यासाठीच बेसिक जो कोर्स डिझाईन केलेला आहे त्याच्यामध्ये ज्योतिषशास्त्राच्या अगदी मुळापासून अ आईपासून सुरुवात होते. म्हणजे कुंडली म्हणजे काय असतं, कशा प्रकारे ती बनते, ती कशी काढली जाते सॉफ्टवेअरवरती, त्याच्यानंतर तुमच्या जन्मवेळानुसार, जन्मठिकाणानुसार ती जर ड्रॉ करायची असेल तर ती कशा पद्धतीने केली जाते, त्यासोबतच त्यातल्या 12 घरांचा अर्थ काय, 12 हाऊसेस असतात कुंडलीमध्ये, त्या 12 हाऊसेसचा अर्थ काय, ग्रहांचा अर्थ काय, त्यांचे कारकत्व काय असतात आणि मग त्याच्यात कोणत्या राशी आहेत, ह्या सगळ्यांच्या कॉम्बिनेशन्समधून तुम्हाला प्रत्येक स्थानाबद्दल काय कळतं, कशी माहिती सांगितली जाते, प्रेडिक्शन कसं केलं जातं. मग काही शुभयोग असतील तर ते शुभयोग कोणते, गजकेसरीसारखा असेल, काही राजयोग असतात कुंडलीत, ते योग नेमके कोणते, काही दुर्योग असतात, ग्रहण योग आहे, अंगारक योग आहे किंवा कालसर्प योग आहे, हे योग काय असतात, या सगळ्या गोष्टींची माहिती आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीचं एक बेसिक वाचन किंवा प्रेडिक्शन तुमच्या स्वतःबद्दल करता येईल, जेणेकरून तुम्हाला इतरांचं मार्गदर्शन घेताना सोपं जाईल. डीप जर एखाद्याला मार्गदर्शन एखाद्याचं पाहिजे असेल तर ते सोपं जाईल. ह्या अँगलनी एक बेसिक कोर्स डिझाईन केलेला आहे.
बरोबर आहे. आणि बऱ्याच वेळा समजा कोणाला नाही पॉसिबल झालं, पण लोकांना पत्रिका दाखवण्यात इंटरेस्ट खूप असतो, म्हणजे की आपली पत्रिका दाखवली पाहिजे, त्यात काय लिहिलंय हे सगळ्या गोष्टी जाणून घ्यायला फार इंटरेस्ट असतो.
बरं,
पण गेल्यानंतर बऱ्याचदा काही लोक सांगतात की काही वाईट योग आहेत किंवा वेळ चांगली नाहीये, तर लोक घाबरून सुद्धा जातात. तर त्यावरती तुम्ही काय सांगाल?
मुळात शास्त्राचं काम हे भीती दूर करणं आहे. एखाद्याला घाबरवणं हा शास्त्राचा उद्देश कधीच असू शकत नाही.
बरोबर.
म्हणून या शास्त्राचा आधार घेऊन जर एखादा कुणी तुम्हाला घाबरवत असेल तर हे निश्चित आहे की तुम्ही चुकीच्या ठिकाणी आहात.
बरोबर.
कारण शास्त्र नेहमी तुम्हाला आधार देण्यासाठी, धीर देण्यासाठी, तुमच्या मनातली भीती घालवण्यासाठी असतं, भीती दाखवण्यासाठी नाही.
बरोबर.
ज्योतिषशास्त्र हे तुमच्या आयुष्याचा एक रोडमॅप आहे. ते तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये येणाऱ्या हर्डल्सबद्दल अलर्ट करतं. कुठं खाचखळगे आहेत, कुठं टर्न्स आहेत, काय याचा पूर्ण एक आराखडा तुमच्या कुंडलीच्या स्वरूपात तुमच्या समोर हा बनलेला असतो.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्टेअरिंग तुमच्या हातात असते इथे चालताना. मग जर तुमच्याकडे रोडमॅप आहे आणि स्टेअरिंग तुमच्या हातात आहे तर तुमचं लाईफ कसं बदलायचं हे तुमच्याकडे असतं. मग त्याच कुंडलीमध्ये काही वाईट योग असू दे, त्या अँगलनी जर तुम्ही काही प्रिकॉशन्स घेतले, काही उपाययोजना केल्या ज्या घाबरून न जाता, तर त्या गोष्टींची तीव्रता तुमच्या कंट्रोलमध्ये असते.
बरोबर.
ॲक्सिडेंट होणार हा योग असेल तर ॲक्सिडेंट सायकलवर होणार, गाडीवर होणार, ट्रकनी होणार, काही ट्रेन खाली जाणार,
बरोबर.
एवढ्या पॉसिबिलिटीज असतात.
खरं.
आणि हे तुमच्या हातात असतं. तुम्हाला जर या गोष्टींची पूर्वकल्पना असेल तर तुम्ही त्या अँगलनी उपासना करणं, कोणता ग्रह वाईट असेल त्याच्या संबंधीच्या काही रेमेडीज करणं, ह्या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून तुम्ही काही दुर्योग असतील तर त्याची तीव्रता कमी करू शकता आणि स्मूथली तुमचं लाईफ जगू शकता.
बरोबर. बरोबर, नक्कीच. तर हा खरं पाहिलं तर खूपच हा मोठा विषय आहे, खूप खोल विषय आहे, पण अशाच पद्धतीने आपण मॅडमकडनं मार्गदर्शन घेत राहणार आहोत आणि आपल्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं आपल्याला ह्या ठिकाणी मिळणार आहोत. तर अशाच पद्धतीने आपण पुढच्या एपिसोडमध्ये वास्तुशास्त्राविषयी काही इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेणार आहोत. तर पाहायला विसरू नका आमचा पुढचा एपिसोडसुद्धा. धन्यवाद.